आऊसाहेबांना डोळे झाले होते तसे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज 19 फेब्रुवारी 1630 मध्ये राजाचा जन्म झाला आणि तसे संस्कार त्यांच्यावरती केले की 16व्या वर्षी तोरणा त्यांनी घेतला. हे संस्कार आई वडिलांनी करावं लागतात. आपला मुलगा काय घडवायचा आहे, कसं बनवायचं आहे, हे मायबापांच्या हातामध्ये असतं. म्हणून त्या मातेला डोळे तसे झाले होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. माता आऊसाहेबांनी घडवले. ठीक आहे, माझ्या कौशल्य मातेला राजा दशरथाने डोळे विचारले होते. त्यावेळेस कौशल्य माताने सांगितलं, आणि रे धनुष्य मारीन रावण लंका विभीषणा देईन मी. हा धनुष्यबाणानं रावणाला मारून टाकते आणि लगेच विभीषणाला लंका देऊन टाकतो. हा पोटातला रामच बोलत होता. सुमित्रेला विचारलं, तुला काय डोळे होतात? तिने सांगितलं, वडिलांची सेवा हरणीसी, मला वडीलधाऱ्यांची सेवा करावीशी वाटते. कैकेयीला विचारलं, तुला काय डोळे होतात? सांगितलं, ज्येष्ठासी धाडावी दुरी दिगंतरा, नय समाचार त्याचा आम्हा, निंदतील जन मज वाटे सुख, ऐकताची दुःख राया झाले. वृश्चिकाची पिवी तक्षक पडता, घालिता हे घृत अग्निमुखी, ऐसी व्यथा होई नामा म्हणे त्यासी, उठिला तुरेसी तेथोनिया. राजा दशरथ तिथून उठले. कैकेयीचं भाषण ऐकल्याच्या नंतर मूर्छित झाला राजा. अंतकरणामध्ये दुःख झालं. सुमित्रेपाशी गेले, तिचे डोळे ऐकून आनंद झाला. कौशल्यापाशी गेले, तिचे डोळे पाहून तर राजा सुद्धा बेहोश झाला. वशिष्ठ गुरु आले आणि सांगितलं, अरे प्रत्यक्षात प्रभू रामचंद्र बोलतायत ना, त्यामुळे अशी अवस्था झालेली आहे. म्हणून डोहळ्यावरती डिपेंड असतं. महिला मंडळांनी सुद्धा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ वाचा, भागवतासारखा ग्रंथ ऐका. सदा शम्य सदा सेव्या श्रीमद भागवती कथा. हिरण्यकश्यपूच्या कुळामध्ये सुद्धा कयाधू मातेच्या पोटी भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. जन्माला आल्याबरोबर नारायण नारायण भजन म्हणू लागला. परिणाम काय आहे तर सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा. त्याच्या आईने तो पोटात असताना त्या ठिकाणी भागवत ऐकलं म्हणून तो जन्माला आल्याबरोबर नारायण नारायण म्हणू लागला. विठ्ठला विठ्ठला. चला, आपला विषय कुठे आलता? हा, मग त्या ठिकाणी खरोखर त्या माऊलीला डोहळे झाले हो. हा, तिच्या नवऱ्यानं विचारलं, काय डोहळे होतात तुला सांग. ती म्हटली, माझे डोहळे सांगण्यासारखे नाही हो. हा, त्यावेळेस त्याने सांगितलं, असं कसं सांगण्यासारखे नाही, असं कसं नाही, नाही सांगण्यासारखे नाही म्हणे, तुम्ही माझे डोळे पूर्णच करू शकत नाही. जसं कैकेयीने रामाची शपथ घेतली तेव्हाच उठली, तसं हिने सुद्धा हट्ट धरला. ती म्हटली, पती महाराज तुम्ही माझे डोळे पूर्ण करू शकणार नाही. अरे म्हटले, सांगत करी, जगाच्या पाठीवरती कुठे जाईल मी आणि तुला पाहिजे ती वस्तू घेऊन येईल आणि तुझे डोळे पूर्ण करील. मी तुझा पती आहे, माझ्या सर कर्तव्य आहे, तुझे डोळे पूर्ण करण्याचं काम माझं आहे, सांग. असं म्हटल्यानंतर ती म्हटली, अहो मला तुमच्या आईचं काळीज हवं आहे. काय म्हटली? अहो मला तुमच्या आईचं काळीज हवं आहे. तो मुलगा मातृभक्ती करणारा होता, सज्जन होता, चांगला होता. त्याला शब्द ऐकल्याच्या नंतर मूर्छा येऊन पडला. काही क्षणाने तो शुद्धीवरती आला. आल्याच्या नंतर तिने सांगितलं, अहो मी तुम्हाला सांगितलंच होतं ना, तुम्ही माझे डोळे पूर्ण करू शकणार नाही, तुम्ही पूर्ण करू शकणार नाही हे मला माहिती होतं, आणि आता मी सांगितलंय तर पूर्णच करावे लागतील, आणि नाहीच पूर्ण झाले तर मी पिशवी भरून माझ्या माहेराला निघाले. हा, असं म्हटल्यानंतर त्यालाही वाईट वाटलं. हा कलियुग आहे, कलियुगामध्ये आता 10 लाख रुपये 5 लाख रुपये देऊनही पोरी भेटत नाही, भेटल्या तरी डुप्लिकेट भेटतात, 4 दिवसात पळून जातात. आणि तू गेल्याच्या नंतर कसं होणार? जय देव जय देव तू माझी बायको, तू जसं म्हणशील तसंच ऐकू, जय देव जय. हा, बस म्हटला, तुझी इच्छा पूर्ण करतो. ठीक आहे बाबा, सज्जन मुलगा होता, पण बायकोची विचित्र मागणीमुळे त्याला सुद्धा विचित्र काम करावं लागलं. संध्याकाळ झाली, जी आई त्या लेकराची वाट पाहत होती, माझे लेकरू येईल हो, धपाटे खायला केले तो त्याला खूप आवडते तो, दोघाला दोन ताटं केली हो, दोघाची दोन ताटं झाकून ठेवली. आणि झाकून ठेवल्याच्या नंतर शेजारीन बाई गप्पा मारायला आली. ती म्हटली, अहो ताई साहेब तुम्ही जेवून घ्या ना म्हटली. हा त्यावेळेस तिने सांगितलं, नाही नाही, कारण माझे लेकरू यायचे व माझ्या पोटचा. सन्माननीय आदरणीय या ठिकाणी माजी आमदार आजबे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्याने स्वागत करावं. नन्नवरे परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्याचं काम या ठिकाणी परम आदरणीय माननीय माजी आमदार बाळासाहेब आजबे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद साहेब, पहिल्यांदाच भेटते तुम्हाला मी. हा, मी ऐकलं होतं, म्हणजे पाहिलं होतं तुम्हाला, पण प्रत्यक्षात भेट नव्हती. विठ्ठला विठ्ठला. हा, या नन्नवरे परिवाराच्या दुःखामध्ये सर्व नातेवाईक, सन्माननीय आदरणीय सर्व पाहुणे मंडळी उपस्थित झाले, तसेच साहेबांनी उपस्थिती लावली, बरं वाटलं. ठीक आहे. म्हणून या ठिकाणी मला सांगायचंय काय, लक्ष आहे ना सर्वांचं? हा, कुठं आलता आपला विषय? म्हणा इतकं मला कळत असतं तर तुम्हाला कशाला बोलवलं असतं, आहे का नाही? हा ठीक आहे. त्या माऊलीने मागणी केली, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करू शकत नाही ना, तर मी चालले माहेराला. ठीक आहे. बिचाऱ्याने सांगितलं, तू माहेराला जाऊ नको, बंदोबस्त करतो, तुझी इच्छा पूर्ण करतो. सज्जनो, संध्याकाळ झाली, जी माऊली वाट पाहत होती, माझं लेकरू येईल हो, त्याच्या सोबत मी दोन घास खाईल. कारण म्हातारपणी आमच्याकडे बरेचशा ठिकाणी म्हातारे वेगळ्या राहतात सुनातून. हा, म्हणून त्या ठिकाणी ती बिचारी राहत होती, पण लेकाला निरोप दिला होता, तुझ्या आवडीचे धपाटे केलेत बरं का, खायला ये. पण याच्या डोक्यातलं चरित्र वेगळंच होतं, सुनेच्या डोक्यामध्ये वेगळंच होतं आणि आईच्या डोक्यामध्ये वेगळंच होतं. आईशी कळवळाचे जाती करीला भामिना प्रीती, आईशी कळवळाचे जाती करीला भामिना प्रीती.
हा, ती माऊली वाट पाहत होती. किंबहुना धनुर्धरा जो मातेची उदरा तो मातेचा सोयरा के तुला माऊली ज्ञानोबाराय सांगतात, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या उदरा तो मातेचा सोयरा के तुला पा. एवढं प्रेम त्या माऊलीचं लेकरांवरती असतं. सांगितलं, बाळा माझं वाट, मी वाट पाहते बाळा, लवकर ये. हो ठीक आहे बाबा. ती आई वाट पाहत होती. संध्याकाळचे 7 वाजले, 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, तरी पोरगा यायला तयार नाही हो. शेजारी मावशीने सांगितलं, अहो गंगूबाई जेवून घ्या, कधी तुमचा लेक यायचा, विसरून गेला असेल. हो नाही यायचा तो. हो लवकर तुम्ही जेवून घ्या, किती वेळ झालेली आहे, खूप वेळ झालेली आहे, तुम्ही आता जेवायला पाहिजे, तो येणार नाहीये, 12 वाजलेले आहेत. तिने सांगितलं, नाही ग, माझं लेकरू येईल, त्याच्यासाठीच केलेत ना मी, त्याच्या आवडी निवडी मला माहिती आहेत, त्याच्यासाठी धपाटे केले तो मी, येईलच हो माझं लेकरू येईलच. बिचारी अशी भिंताडाला टेकून बसली हो. तिला बसल्या बसल्या तशी झोप लागली. लेकरू तिचं आलं, पण त्याला बायकोची इच्छा पूर्ण करायचं डोक्यात होतो ना, तो नशेमध्ये आला. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने कमल का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है, अपने कमल का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है, मुंह में मिट्टी आती है, मुंह में मिट्टी आती है. त्या ठिकाणी मद्यपान प्राशन केलं आणि आला. आल्याच्या नंतर आई झोपलेली हो, झोप लागली, दरवाजा उघडाच आहे, लेकरू येणार आहे ना, दरवाजा उघडा आहे, झोप लागली, भिताडाला टेकलेले आहे, तो नशेमध्ये आहे, फुल नशेमध्ये आहे, फक्त डोळ्यापुढे बायको दिसते, बायकोची मागणी दिसते, हातामध्ये खंजीर घेतलाय, खंजीर घेऊन मात्र त्या ठिकाणी आला. असाच आईच्या छातीमध्ये खंजीर खसकन खुपसला हो, आणि त्या ठिकाणी आई गत प्राण झाली. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. आईचा प्राण निघून गेला. आईचं काळीज काढलं, पोत्यामध्ये टाकलं हो, पोत खांद्यावरती टाकलं आणि त्या ठिकाणी चालू लागला. पण गावाच्या पाठीमागे असताना खरोखर त्या ठिकाणी एका वस्तीवर चोरी झालेली होती. कुणीतरी पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस स्टेशनची गाडी आलेली होती. हा इकडून घराकडे चाललेला होता. त्यांना असं वाटलं खरा आरोपी हाच आहे. त्याला पकडलं आणि गाडीमध्ये टाकलं, त्याच्या हातात बेड्या टाकल्या, पोलीस स्टेशनला नेलं. नेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याला जॉब विचारला विचारला. शेवटी त्याने सांगितलं, नाही हो, मी नाही चोरी केली. अरे कोणाला तरी मारून तू काळीज घेऊन आलेला आहे ना. अरे आता काय सांगणार त्याला, तोंड राहिलं का सांगायला? शेवटी पोलिसांनी मारायला सुरुवात केली. ठोका पडला की आई ग, ठोका पडला की आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग. मोठ्या मोठ्याने अरडायचा. पोलीस लोक त्याला मारायचे. आणि माईबाप त्या पोत्यामध्ये काळीज होतं हो ते आईचं, ते टन टन उडायला लागलं. त्याच्यातून आवाज निघाला, ओ साहेब, माझ्या लेकराचा काही सुद्धा दोष नाही हो, त्याला सोडा हो, त्याला सोडा. वाटलं तर माझं काळीज घ्या, या काळजाला शिक्षा द्या, पण माझ्या लेकराला सोडा. याला म्हणतात आईचं प्रेम. माऊली सुद्धा सांगतात, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या उदरा तो मातेचा सोयरा, की तुला पा ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. आई एक असं कोर्ट आहे की तिथे मात्र किती गुन्हे तुम्ही केले तरी मुलाला माफ करणार कोर्ट आहे. म्हणून आईसारखं प्रेम आईच करू शकते. शेजारील बाई जरी म्हटली ना, ताईसाहेब बाईसाहेब तुम्ही रडू नका, आई गेली म्हणून काय झालं, मी आहे ना तुम्हाला जीव लावायला. शेजारी नसेल हो पण ती आई कधी होऊ शकणार नाही. मावशी असेल हो पण ती आई कधी होऊ शकणार नाही. काही मावशी असतात माझ्या यशोदा मैयासारख्या, पण काही मावशी असतात पूतना मावशीसारख्या. भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे, कंसेन प्रेता घोरा पूतना बालघातिनी. म्हणून आईचं एवढं प्रेम असतं बाबा, आईचे फार उपकार असतात. आणि आईच्या दुधाने मजबूत झालेले हाड सरणात सुद्धा जळत नाही. दुसऱ्या दिवशी आपण सावडायला जातो, सगळं काही.